आलूचे पदार्थ म्हटले की लहान मुलांना खूपच आवडतात. कोणताही पदार्थ बनवा, मुलं आवडीने खातात. आज मी दोन आलूपासून दोन अशा रेसिपी तुमच्यासाठी स्पेशली घेऊन आलेली आहे की जे मुलांनाच नाही तर मोठ्यांनासुद्धा खूप आवडेल. तर सर्वात आधी इथे मी बघा दोन आलू घेऊन घेतलेले आहे. आलू घेतल्यानंतर आपल्याला सर्वात आधी या आलूवरचे अशा प्रकारे साल काढून घ्यायचे आहे. साल काढल्यानंतर आता आपल्याला हे जे आलू आहे हे आलू आपल्याला छान असे किसून घ्यायचे आहे. म्हणजे याचा ज्याप्रमाणे आपण उसळासाठी किस करतो त्याप्रमाणे आपल्याला याचा किस करून घ्यायचा आहे. तर इथे बघू शकता मी अशा प्रकारे किस करून घेतलेला आहे आणि आता याच्यामध्ये पाणी घालून दोन ते तीन पाण्याने आपल्याला स्वच्छ हे आलूचा जो किस आहे तो धुवून घ्यायचा. इथे मी दोन ते तीन पाण्याने हे आलूचा जो किस आहे तो स्वच्छ असा धुवून घेतलेला आहे. आलूचा किस जो आहे तो आपल्याला बाजूला ठेवून घ्यायचा आहे आणि हा जो पदार्थ आहे तो पदार्थ आणखीन चटपटीत बनवण्यासाठी आपल्याला इथे दोन हिरव्या मिरच्या घेऊन घ्यायच्या आहे. हिरव्या मिरच्या घेतल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला तीन ते चार लसणाच्या पाकळ्या घालायच्या आहे, अर्धा अद्रकाचा तुकडा घालायचा आहे, थोडं जिरं घालायचं आहे आणि या साहित्यापासून आपल्याला जाडसर असा याचा एक ठेचा बनवून घ्यायचा आहे. कारण की आपण जो हा ठेचा बनवणार आहोत त्याने आपला जो हा पदार्थ आहे तो खूपच चवीला चविष्ट बनणार आहे, म्हणून आपल्याला अशा प्रकारे याचा ठेचा बनवून घ्यायचा आहे. तर तुम्ही इथे बघू शकता या प्रकारे मी खलबत्त्यामध्ये हा ठेचा जो आहे तो कुटून घेत आहे. आता हा जो ठेचा आहे तो आपल्याला या आलूच्या किसामध्ये अशा प्रकारे घालून घ्यायचा आहे. मी या चॅनलवरती नवनवीन असे व्हिडिओ घेऊन येत असते. जर तुम्ही माझे व्हिडिओ पाहत असाल, तुम्हाला माझे व्हिडिओ पाहायला आवडत असेल तरी देखील जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. आता बघा ठेचा याच्यामध्ये आपण घालून घेतलेला आहे आणि काही मसाले आपण याच्यामध्ये आणखी ॲड करून घेऊया. तर त्याच्यामध्ये बघा दीड चम्मच आपल्याला मीठ याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. दीड चम्मच मीठ घातल्यानंतर आता आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे अर्धा चम्मच आपल्याला हळद घालून घ्यायची आहे, अर्धा चम्मच धनेपूड घालून घ्यायची आहे, अर्धा चम्मच तिखट घालायचं आहे. तिखट इथं आपण कमी वापरणार आहोत कारण की आपण याच्या आधी याच्यामध्ये ठेचा घातलेला आहे. नंतर अर्धा चम्मच आपल्याला ओवा घालायचा आहे, एक चम्मच तीळ आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि हे जे सारण आहे किंवा हे जे मिश्रण आहे आपल्याला अशा प्रकारे बघा मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे हे जे मसाले आहे ते पूर्णतः आपल्या आलूच्या किसाला अशा प्रकारे लागलं पाहिजे. आता याच्यामध्ये ॲड करायचं आहे दीड चम्मच एवढी कणिक. गव्हाची जी कणिक असते किंवा गव्हाचं जे पीठ असते ते मी इथे घेत आहे आणि अर्धा चम्मच इथे तांदळाचं पीठसुद्धा आपल्याला घ्यायचं आहे. बारीक चिरलेली कोथिंबीरसुद्धा आपल्याला याच्यामध्ये अशा प्रकारे घालून घ्यायची आहे आणि नंतर हे जे पीठ आहे किंवा हे जे सारण आहे ते आपल्याला अशा प्रकारे मळून घ्यायचं आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये ज्याप्रमाणे मी दाखवत आहे त्याप्रमाणेच आपल्याला सगळं हे करायचं आहे. आज आपण किसलेल्या आलूपासून छान असे थालीपीठ बनवत आहोत. आपण आलूचे पदार्थ नेहमीच बनवतो, पण किसलेल्या आलूचे अशा प्रकारचे थालीपीठ तुम्ही कधीच बनवले नसेल. आता आपल्याला याच्यामध्ये अर्धा वाटी दही मिक्स करायचं आहे. दही मिक्स केल्यानंतर आता अशा प्रकारे आणखी हे जे पीठ आहे ते अशा प्रकारे आपल्याला मळून घ्यायचं आहे.
जर आपल्याला पाणी इथे कमी वाटत असेल तर आपल्याला थोडं याच्यामध्ये पाणीसुद्धा घालून घ्यायचं आहे, कारण की आपण जे आज पीठ मळत आहोत हे पीठ आपल्याला थोडंसं सैलसरच हवं आहे. तर इथे बघू शकता याप्रमाणे मी भिजवलेल्या पिठामध्ये थोडंसं पाणी घालून घेत आहे. थोडं पाणी घालून घ्यायचं आहे आणि थोडा वेळ आपल्याला हे जे पीठ आहे ते मुरण्यासाठी ठेवायचं आहे, कारण की जेव्हाही आपण कोणता कणकीचा पदार्थ बनवतो किंवा तांदळाच्या पिठाचा पदार्थ बनवतो तेव्हा जेव्हा ही कणिक छान अशी मुरते तेव्हाच त्याचे जे पदार्थ आहे किंवा तेव्हाच त्याची जी चपाती आपण बनवतो किंवा पराठे बनवतो ते खूपच चवीला चविष्ट बनतात. म्हणून इथे आपण हे जे पीठ आहे ते दहा ते पंधरा मिनटं छान असं मुरू देणार आहे. इथे बघू शकता दहा ते पंधरा मिनटं पूर्ण झालेले आहे आणि आपले जे पीठ आहे ते छान असं मळून तयार आहे. आज आपण जे किसलेल्या आलूपासून जे थालीपीठ बनवत आहोत ते खूपच चवीला चविष्ट बनतात. नक्की एकदा तुमच्याकडे तुम्ही ट्राय करा, कारण की जर तुम्ही तुमच्याकडे हा पदार्थ बनवला तर वारंवार तुमच्या घरी हा पदार्थ नक्कीच बनवला जाईल. इथे बघू शकता गॅसवर मी अशा प्रकारे तवा गरम करायला ठेवलेला आहे. तवा छान असा गरम झाला की याच्यावर आपल्याला चम्मच ते दोन चम्मच अशा प्रकारे तेल घालून घ्यायचं आहे. आता आपल्याला इथे कणकीचा एक गोळा घ्यायचा आहे आणि अशा प्रकारे मधोमध ठेवायचा आहे, पाण्याचा हात घ्यायचा आहे आणि त्याचा छान असं थालीपीठ आपल्याला थापून घ्यायचं आहे. बघू शकता या प्रकारे आपल्याला हे थालीपीठ असं पसरवून घ्यायचं आहे. खूपच चवीला चविष्ट असं हे थालीपीठ बनवून तयार होते. नक्की तुम्ही तुमच्याकडे एकदा ट्राय करा आणि तुम्ही अशा प्रकारे तुमच्याकडे किसलेल्या आलूपासून थालीपीठ बनवलं का मला नक्की कमेंट करून कळवायला विसरू नका. तुम्ही बघू शकता इथे मी छान असं थालीपीठ पसरवून घेतलेलं आहे. मधोमध असं एक छिद्र करायचं आहे आणि त्याच्यामध्ये सुद्धा आपल्याला तेल अशा प्रकारे घालून घ्यायचं आहे. खूपच चवीला चविष्ट असं हे थालीपीठ बनवून तयार होतं. एका साईडनं आपल्याला हे थालीपीठ छान असं शिजू द्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता एका साईडने हे थालीपीठ छान असं शिजलेलं आहे. आता हे जे थालीपीठ आहे ते आपल्याला पलटवून घ्यायचं आहे. त्याच्यासाठी बघा मी एक सराटा इथे घेतलेला आहे आणि सराट्याने त्याचे जे काटा आहे ते मोकळे करून घेणार आहे. एका साईडने थालीपीठ छान असं शिजून तयार झालेलं आहे आणि मी अशा प्रकारे ते परतवून घेतलेलं आहे. परतवल्यानंतर सुद्धा आपल्याला थोडं तेल याच्यावर घालायचं आहे आणि हे जे थालीपीठ आहे ते छान असं आपल्याला शिजू द्यायचं आहे. आपण आपल्याकडे नेहमीच काकडीचे पराठे बनवतो, काकडीचे थालीपीठ बनवतो आणि वेगवेगळ्या प्रकारचे पराठे आपण घरी बनवत असतो. पण किसलेल्या आलूचे तुम्ही कधीच पराठे बनवले नसेल किंवा थालू थालीपीठ अशा प्रकारे बनवले नसेल, नक्की बनवा. तर इथे बघू शकता या प्रकारे मी दोन्ही बाजूने हे जे थालीपीठ आहे ते छान असं भाजून घेतलेलं आहे. म्हणजेच हे थालीपीठ इथे छान असं शिजून तयार झालेलं आहे. कधी जर पोळी भाजी खायचा कंटाळा आला असेल आणि काहीतरी वेगळं खावंसं वाटत असेल तेव्हा तुम्ही आलूपासून असे छान असे थालीपीठ नक्कीच बनवू शकता आणि हे थालीपीठ खूप असे चवीला चविष्ट बनतात, म्हणून तुमच्याकडे नक्की एकदा ट्राय करा. इथे हे जे थालीपीठ आहे ते मी पूर्ण बनवून घेतलेले आहे. आता बघा इथे छान असे थालीपीठ तयार आहे आणि याच्यासोबत मस्त हिरवागार अशा मिरचीचा ठेचा आणि गरमागरम हे थालीपीठ खूपच चवीला चविष्ट लागतात, नक्की ट्राय करा. हे थालीपीठ तुम्हाला कसे वाटले कमेंट करून कळवायला विसरू नका. तर इथे आता आपण दुसरी जी रेसिपी पाहणार आहोत ते सुद्धा एका आलूपासूनच. तर बघा, इथे मी एक आलू घेतलेला आहे. आता या आलूवरचे जे साल आहे ते आपल्याला अशा प्रकारे काढून घ्यायचे आहे. इथे मी आलूचे साल काढून घेतलेले आहे आणि आता आपल्याला हा जो आलू आहे हा छान असा चिरून घ्यायचा आहे. म्हणजे चिरताना आपल्याला या आलूला लांबट अशा आकारामध्ये चिरून घ्यायचा आहे. आपण लहान मुलांच्या आवडीचे फ्रेंच फ्राईज आज बनवणार आहोत. तर इथे बघू शकता या प्रकारे मी जे हे आलू होते त्या आलूला अशा प्रकारे चिरून घेतलेला आहे. म्हणजे लांबट आकारामध्ये आपल्याला हे सगळे चिरून घ्यायचे आहे. तर लांबट आकारामध्ये चिरून झाल्यानंतर आता आपल्याला हे जे आलूच्या फोडी आहे त्या स्वच्छ अशा धुवून घ्यायच्या आहे. तर तुम्ही इथे बघू शकता सगळ्या फोडी मी स्वच्छ अशा पाण्याने धुवून घेतलेल्या आहे. एकीकडे आपल्याला पाणी उकळीस ठेवायचं आहे. तर इथे बघू शकता मी पाणी उकळीला ठेवलेलं होतं, पाण्याला छान अशी उकळी फुटलेली आहे आणि याच्यामध्ये एक दोन चम्मच आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे. पाण्याला उकळी फुटल्यानंतर मीठ घातल्यानंतर आता हे ज्या फोडी आहे त्या फोडी आपल्याला याच्यामध्ये अशा प्रकारे घालून घ्यायच्या आहे. आलूच्या फोडी उकळीच्या पाण्यात घातल्यानंतर आपल्याला त्या पाण्याला छान अशी उकळी फुटू द्यायची आहे. म्हणजे आपल्याला हे जे आलू आहे हे आलू आपल्याला अर्धवट असे शिजू द्यायचे आहे. जास्त गल हे आलू शिजू द्यायचे नाही, आपल्याला फक्त अर्धवट आलू शिजून घ्यायचे आहे. खूपच चवीला चविष्ट अशी ही रेसिपी बनवून तयार होते, लहान मुलांना तर खूपच आवडते. इथे तुम्ही बघू शकता पाण्याला छान अशी उकळी फुटलेली आहे. अशाच प्रकारे आपल्याला दोन ते तीन उकळ्या या पाण्याच्या काढून घ्यायच्या आहे, म्हणजे आपल्याला हे आलू शिजून घ्यायचे आहे. इथे बघू शकता आपले जे आलू आहे ते अर्धवट शिजून तयार झालेले आहे. या स्टेजवर आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि हे जे आलूच्या फोडी आहे ते एका चाळणीमध्ये आपल्याला काढून घ्यायचे आहे. चाळणीमध्ये ह्या फोडी काढून घेतल्यानंतर आपल्याला ह्या ज्या फोडी आहे त्या छान अशा थंड होऊ द्यायच्या आहे. इथे बघू शकता फोडी छान अशा थंड झालेल्या आहे. आता याच्यावर दोन चम्मच कॉर्नफ्लॉवर किंवा दोन चम्मच तांदळाचं पीठ आपल्याला याच्यात घालायचं आहे. मी इथे दोन चम्मच कॉर्नफ्लॉवर घालून घेत आहे, पण प्रत्येकाच्याच घरी कॉर्नफ्लॉवर उपलब्ध नसतं, म्हणून आपण या त्याऐवजी तांदळाचं पीठसुद्धा वापरू शकतो. तर कॉर्नफ्लॉवर घातल्यानंतर आपल्याला अशा प्रकारे हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता एकीकडे आपल्याला गॅसवर तेल गरम करायला ठेवायचं आहे. तेल गरम करायला ठेवल्यानंतर तेल आपल्याला कडकडीत गरम होऊ द्यायचं आहे. तर इथे बघू शकता मी एक फोड टाकून पाहिली तर तेल छान असं कडकडीत गरम झालेलं आहे. आता आपल्याला याच्यामध्ये ज्या आपल्या आलूच्या फोडी आहे त्या याच्यामध्ये आपल्याला घालून घ्यायच्या आहे. खूपच चवीला चविष्ट असे हे फ्रेंच फ्राईज तयार होतात, नक्की ट्राय करा. आता आपल्याला एका साईडने याला छान असं तेलामध्ये तळल्या जाऊ द्यायचं आहे आणि नंतर आपल्याला अशा प्रकारे एका झाऱ्याने याला परतवायचं आहे. ज्याप्रमाणे मी व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्याप्रमाणेच आपल्याला प्रत्येक स्टेप इथे फॉलो करायची आहे. तर तुम्ही बघू शकता इथे जे आपल्या आलूच्या फोडी आहे किंवा आपले जे फ्रेंच फ्राईज आहे ते छान असे तळून तयार आहे. छान असे तळलेले फ्रेंच फ्राईज एका प्लेटमध्ये आपल्याला काढून घ्यायचे आहे. आता आपल्या ज्या दुसऱ्या फोडी आहे त्यासुद्धा आपल्याला अशा प्रकारेच याच्यामध्ये घालून घ्यायच्या आहे. तर तुम्ही बघू शकता ज्याप्रमाणे व्हिडिओमध्ये मी दाखवत आहे त्या प्रकारेच आपल्याला सर्व काही इथे करायचं आहे.
एकदा मुलांसाठी अशा प्रकारचा हा नाश्ता तुम्ही नक्की बनवा, मुलांना खूप आवडेल. मुलांना नाही तर घरातल्या प्रत्येकाला हा नाश्ता नक्कीच आवडेल, नक्की ट्राय करा. तर इथे बघू शकता या प्रकारे मी दुसऱ्यासुद्धा फ्रेंच फ्राईज याच्यामध्ये टाकून घेतलेले आहे आणि हे सुद्धा मी छान असे तळून घेणार आहे. आज आपण एकाच आलूपासून दोन प्रकारचे नाश्त्याचे प्रकार पाहिलेले आहे. हे तुम्हाला कसे वाटले कमेंट करून कळवायला विसरू नका. आणि इथे बघू शकता दुसरेसुद्धा जे फ्रेंच फ्राईज आहे ते छान असे तळून इथे तयार झालेले आहे. आता आपण हे जे फ्रेंच फ्राईज आहे एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि तुम्ही बघू शकता हे फ्रेंच फ्राईज किती छान असे इथे तयार आहे. तर बघा या प्लेटमध्ये मी हे फ्रेंच फ्राईज काढून घेतलेले आहे आणि त्याच्याबरोबर छान अशी चटणी खूपच चवीला चविष्ट बनते, नक्की ट्राय करा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून कळवायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी नक्कीच घेऊन येणार. धन्यवाद.